Konkan.
जिंदाबाद जिंदाबाद. प्रिया चव्हाण यांना न्याय प्रिया चव्हाण यांना न्याय. प्रिया चव्हाणच्या मारेकरी घालणाऱ्या पोलिसांचा, प्रिया चव्हाण यांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, प्रिया चव्हाण यांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस मारेकऱ्यांना घालणाऱ्या पोलिसांचा. अरे कोण म्हणतात देणार नाही? आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा. प्रिया चव्हाण यांना न्याय.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आवाज कुणाचा?
भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा, भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा.
पालकमंत्री, पालकमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्री.
केली का चौकशी? ते तुम्ही कोर्टाकडे मांडणार का? हो साहेब, ते कोर्टाकडे मांडणार का तुम्ही? हे जे रुपेश रावणाचे फोटो आहेत.
आता आतमध्ये जाऊन बोलतील.
नाही हो. साहेब, वाट घ्या, वाट घ्या.
अहो, तुम्ही सगळे मॅनेज झाला 100% आता तुम्हाला सांगतो, त्यांना आतमध्ये
मुद्दा लक्षात घ्या.
त्यांची नातेवाईकांनी सगळ्यांनी घेतली पाहिजे तेवढी.
इथे पोलीस स्टेशनला यायचं का?
न्याय मागायला चौथा दिवस झालाय ना.
न्याय मागायला त्यांच्या घरी जायला पाहिजे तुम्ही.
कुठे चव्हाण कुठे आहे?
चव्हाण साहेब आणि हे ना ज्या तपासणी
सोडवायला त्यांना.
हो, त्यांना जामीन मिळाला.
त्यांना जामीन मिळाला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता कसं होतं की अटकपूर्व जामिनासाठी अर्ज त्यांनी दाखल केले आणि त्याच कामासाठी तो रद्द होण्यासाठी
हो, तुम्ही साहेब अटकपूर्व जामीन केला, आम्ही तो रिमांड मागवलाय. रिमांड आम्ही घेतलाय. तुम्ही काय जो रिमांड मागितलाय ना त्याची कॉपी माझ्याकडे आहे.
रद्द करण्यासाठी कोर्टात गेलेले आहेत. आज त्याला सेशन कोर्टामध्ये
हो, ते मला माहिती आहे. कोर्टात त्यांच्या अटकपूर्व त्यांचे काय उपक्रम दुपारनंतर घेतलं, सकाळी घेतलं. ते जाऊ दे. आता रिमांड, मी रिमांड होम रिमांड त्यांचं कालचं त्या दिवशी घेतलं.
सांगतो ना प्रोसिजर सांगतो ना.
प्रोसिजर सांग. हा, सांगा.
आणल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी
आधी करता.
हो, इथं नोंद काही नाही, इथं नोंद काही नाही. हो, मला सांगा तुम्ही, एखाद्याला थांबा साहेब. हो, ऐका साहेब, आमचं ऐका ना. तुमचं हो सकाळपासून आमचं नाही ऐकलं, आजपर्यंत तुमचं ऐकलं आणि तुम्ही ऐकत नाही म्हणून तुमच्याकडे आम्ही आलो. हो, आरोपी काही झालं, आरोपी आणल्यानंतर, हो, आरोपी आणल्यानंतर ह्या ठिकाणी स्टेशन डायरीवर तुम्ही नोंद करत नाही आणल्या त्याला की उगाच आपल्या त्याला मेडिकल अगोदर नेता.
कोर्टासमोर हजर करताना बाबा असा असा मनुष्य व्यवसायाच्या आजाराचा आहे काय आहे? त्यासाठी मेडिकलला जातात. तुम्ही मेडिकलला का गेला? म्हणजे एवढा गंभीर आरोप असून पण
मेडिकलची तरतूद काय आहे?
साहेब, त्या लोकांकडे तरी बघा हो, त्या लोकांचं वय बघा, चेहरे बघा आणि त्यांना उत्तर द्या.
हो, बरोबर आहे. मेडिकलची तरतूद काय आहे? आरोपीला अटक करण्याच्या अगोदर त्याची मेडिकल करून तो फिट आहे तर अटक करतात पुढे.
अटक करण्यापूर्वी नाही.
दोन्ही प्रकारे करता येतं.
अटक करण्यापूर्वी नाही.
हो साहेब, हो साहेब, दोन्ही प्रकार, एक मिनिट, दोन्ही प्रकारे करता म्हणजे हा गंभीर हे असो, दोन्ही प्रकार म्हणजे कोणती पद्धत
गुन्हा गंभीर नाही आहे का?
सीसीटीव्ही तपासला काय? गवळी नाक्यावर सीसीटीव्ही आहे, तिथल्या माजी पालकमंत्री CCTV लावले.
यांच्या घरी गेलेला काय?
महिला अधिकारी ना, महिला अधिकारी.
यांच्या घरी गेली का महिला गाडी? महिला
नाही, नाही गेली. कुठे गेली?
तुम्हाला कायद्यामध्ये तरतूद आहे.
सीसीटीव्ही कुठे बघितली त्यांनी?
वृद्ध आणि महिला असेल घरामध्ये जाऊन तुम्ही जबाब घ्यायचा आहे.
साहेब, तुम्ही DSP ना बोलवा.
त्याला तुम्हाला बोलायचं नाही पोलीस स्टेशनला. म्हणजे कायद्यामध्ये तरतूद आहे ना, नवीन परिपत्रक काढली आहेत ना, मग त्यामुळे याच्या घरी गेले का यांच्या घरी?
आम्ही दुसऱ्या दिवशी आलो इथे.
स्वतः
तुमच्या घरी आले काय कोण?
कोणी आले नाही.
म्हणजे तेवढा तुमचा. घरी बसला असता.
तुम्ही त्याच्या घरी गेला असाल.
हो, सीसीटीव्ही तपासली काय तुम्ही? काय तुम्हाला कोर्ट जामीन कशामुळे ठेवणार? कोर्ट जामीन देणार काय? तुम्ही काय तपासच केला नाही ना. सीसीटीव्ही गवळी नाक्यावर सीसीटीव्ही आहे, गवळी टिट्यावर आहे, कोलगावच्या त्या ह्याच्यावर आहे सीसीटीव्ही. बघा ना तुम्ही त्या दिवशी बघा किती वाजता कोण कोण आले देवगडवरून. मग तुम्हाला सांगतो, तुम्हाला करा आता सीडीआर तुम्ही घेतला नाही तर तुम्हाला कसं आज सुद्धा जामीन त्यांचा तुमचा अटक करून तुमचा त्यांच्या बाजूने निकाल लागणार, कारण पुरावेच नाही.
टेक्निकली तपासावर आपल्याला आता इथे बोलता
नाही, नाही, बोलताना नाही.
आणि तो उतरवायला पाहिजे होतं. या वरतीचं काम ते आहे, न्याय मिळवून देण्यासाठी.
ठीक आहे, आता काय खरी आम्ही आत येतो, आम्हाला काय खरी माहिती आहे.
काय उपयोग तुमचा?
आज नको, आज नको, बाहेरच द्या काय ती. आज नको, बाहेर द्या.
ए, राजन, आता काय करूया माहिती आहे?
सगळे
नाही, नाही, आपणास न्याय DYSP ला बोलवा.
घे रे, घे मरे, होय तो फोटो मार, व्हिडिओ काढले तरी येता.
लोक
दहशत केली ना त्यांची आता.
बाकीचे ते नाही रे, बाकीचे लोक कार्यकर्ते
आमदार गायब आणि सगळे लोक नाही, सगळेच गायब.
बाकीचे लोक हे केवढं दबाव होता भाजपचे बघा.
पर्यटक मंत्री स्वतः येऊन
हे आता थांब, या विषयात घ्या. पोलीस ते लोक आमका फोन करतो की तुम्ही
तपास
साहेब
हे बघा, मागितली घ्यायची आपल्या काय तपास
अतिरिक्त जामीन झाला किंवा मिलिंद मानेला का अरेस्ट नाही केली अजूनपर्यंत? कसलं असलं मेडिकल आहे सावंतवाडीत, एवढी मेडिकल झालीच कधी? एवढं मेडिकल नाहीच आहे सावंतवाडीमध्ये. पूर्ण ब्लड घेतल्या लगेच रिपोर्ट कसे काय आले त्यांचे?
साहेब, हे आता
राजकारण ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह आहे म्हणून वरनं प्रेशराईज होते का? मला गुरुवारी रात्री काय झालं हे माहीत पाहिजे. पहिली गोष्ट, माझ्या बहिणीवर फालतूचे आरोप नाही लागलेच पाहिजे. पैशांचे पण आहेत, माझ्यापर्यंत माहिती आहे, 40,000चीच माहिती आहे. बदनामी होते 4 लाखाची आणि तिचं शिक्षण तर कधीच झाले, 2010च्या आधी, लग्नाच्या आधी झाले.
नाही नाही साहेब, आमचं सगळ्यांचं म्हणणं होते, माझं होऊन देऊ का सतीश सावंत होते, नंतर तुम्हाला. आणि साहेब ना, ह्या विषयामध्ये अत्यंत निष्काळजीपणा केलेला आहे. संवेदनशील प्रकरण आमच्या दृष्टीने आहे, त्यांच्या दृष्टीने आहे, पोलिसांच्या दृष्टीने आहे साहेब. म्हणजे काय माहिती आहे साहेब की त्या दिवशी ज्या दिवशी गुन्हा झाला त्या दिवशी सुमोटो पोलिसांनी तक्रार दाखल केली होती. ती पोलिसांनी तक्रार दाखल केली आणि दुर्दैवाने त्या लोकांना 80 वर्षाच्या वडिलांना 2 दिवसानंतर तिथे यावं लागलं आणि पोलिसांनी तक्रार दाखल केली. एक झालं. दुसरं, त्यानंतर पोलीस त्या तिकडे फिरकलेच नाही. आता ह्या अशा विषयात महिला पोलीस असं तुम्ही सांगितलं, परंतु त्या हिला मुलीला रात्री 11 वाजता इथं फोन आला की तुमचं स्टेटमेंट घ्यायचं म्हणून. काल की परवा परवा परवा
परवा
अटक केली आहे त्याला.
त्या मिलिंद मानेला अटक केली आहे.
मिलिंद मानेला
तुमचं स्टेटमेंट रात्री 11 वाजता पुरुष पोलिसांना याच्याकडे पोलीस पाटलाकडे आलं. मग एवढं आहे ना, काय महिला पोलिसांना एवढं काय काम आहे? इथल्या पोलिसला किती काय गुन्हे आहेत, काय बघितलं काय आम्हाला माहिती नाही. एक झालं. दुसरं, आता हे चव्हाण आणि त्यांचे मानेंचे रिलेशन होते असं यांचा आरोप आहे की चव्हाण देवगडलाच होते, त्यामुळे त्यांचे रिलेशन होते. एक झालं. दुसरं, आता दुसरं काय, मानेला पहिल्यांदा साहेब आमच्या इथे देवपका सांगते तुम्हाला त्या विषयात, परंतु चव्हाणांचं आणि त्यांचं रिलेशन, ह्या चव्हाणांचं आणि मानेचं रिलेशन होतं ते देवगडमध्ये. तुम्ही देवगडमध्ये होता काय PI म्हणून?
म्हणून देवगडला होतो.
हा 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 देवगडमध्ये होता तुम्ही PI म्हणून. त्यामुळे त्यांचा आणि आता साहेब ना, दुर्दैवाने त्यांचे कोणतेच मोबाईल जप्त नाही. या उलट त्या मानेबाईने स्टेटस ठेवून लोकांना धमकी देण्याचा इशारा ठेवलाय. ते एक झालं. दुसरं साहेब की असा ते उपकार सांगतील पोलीस स्टेशनमध्ये असं कसं झालं. दुसरं साहेब, हेनी ना आम्ही इतर लोकांची CCTV तपासली पाहिजे. आता पहिल्याच दिवशी अटकपूर्व जामीन ह्याच्यापर्यंत येते म्हणजे हे दुर्दैव आहे ना. एवढा सेन्सिटिव्ह विषय आहे, लोक पेपरमध्ये येते बातमी ते. आणि तुम्हाला काय राजकारण म्हणून आमचं सपोर्ट, म्हणजे आम्ही काय राजकारण करतो त्यांना सपोर्ट म्हणून तुम्ही कमी ठरलात म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करतोय साहेब. तुमचा तपास कमी ठरला, तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणं कमी पडला म्हणून आमचा सपोर्ट आहे. बोला साहेब.
राजकीय लोकांनी आम्हाला काय सपोर्ट करतो म्हणून हे केलं नाही.
कसं आहे बघा, तुमच्या पोलीस मॅन्युअलमध्ये आणि तुमचे असलेले मंत्री, गृहमंत्री सातत्याने सांगतात की महिला कोणी असेल तर पोलीस आमचा तुमच्या घरी जाणार. आज वयोवृद्ध माणसांना इथे बोलवता तुम्ही, काय संवेदनशील तुमच्याकडे आहे सांगा?
अजूनही गेले नाहीत ते त्यांच्या घरी.
संवेदनाशील तुम्हाला त्यांचं घर तरी बघितलं काय? जेव्हा एखादी नवविवाहित म्हटली जाते, त्या नवविवाहित विवाहित आहे की नाही तपासणी झाल्यानंतर त्या असलेल्या डेड बॉडी जी असलेली जी जाळण्यापूर्वी त्यांच्या कुटुंबातले नसलेल्या सासूच्या कुटुंबात म्हणजे त्या माहेरच्या कुटुंबातले कोणती बोलवलं हवं होतं, तिचा जबाब घेतला पाहिजे होता. तुमची काय तक्रार आहे का याच्याबद्दल, ती घेतली पाहिजे होती, काही घेतली नाही तुम्ही. म्हणजे सर्व संशयाला एक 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 पायांटा तुम्ही पाडत आला. आज तुम्ही त्या मुलीला फोन करता रात्री 11 वाजता, पुरुष आपण महिला PI ठेवली आहे, महिला याच्या चौकशी करण्यासाठी ठेवला आहे, ते महिला कॉन्स्टेबल आहेत, त्यांनी फोन करून दिला. जेव्हा महिला का महिलेकडे ओपन स्पष्टपणे.
आणि साहेब, एकंदरीत ही तुमची कार्यप्रणालीने त्यांना जामीन तिथे मिळणार नाही. तुमचं इथे एकंदरीत सगळं मॅनेज काम आहे.
आणि तिलाच
नाही नाही, आहे. मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला काही याचं गांभीर्य पोलिसांना नाहीये. काय ते होऊ दे, काही तुम्हाला नाही त्याचं.
आणि त्यांना कुटुंबीय ह्यांना न्याय देण्यासाठी जे जे काय करता येईल ती शिवसेना पूर्णतः करेल. ज्या पद्धतीनं आता तपास चालू झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्णतः शंका वाटत असल्यामुळे त्यांचे कुटुंबीय आमच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांच्या कुटुंबियांना घेऊन आम्ही ह्या ठिकाणी DYSP पर्यंत आलो. आणि एकंदर जर बघितलं तर त्याचवेळी जर त्यांना अटक केली गेली असती तर त्यांना अंतरिम जामीन झाला नसता. तिसरा आरोपी अटक केल्यानंतर सुद्धा अंतरिम जामीन मिळेपर्यंत पूर्ण संधी पोलीस विभागानं दिलेली आहे. शिवसेनेच्या वतीनं त्यांना मी योग्य ती समज दिलेली आहे. 15 तारीखला जर त्यांना ह्या ठिकाणी जामीन नाकारला गेला नाही तर आम्ही मात्र तीव्र अशा प्रकारचं आंदोलन ह्या ठिकाणी करू, SP कार्यालयामध्ये करू. मात्र चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांना पूर्ण न्याय देण्यासाठी संघटना त्यांच्या पाठीशी उभी राहील.
आम्हाला न्याय भेटला पाहिजे, तिघांनाही अटक झाली पाहिजे. आणि जे काय कुठेतरी मीडियापर्यंत पोहोचते की 4 लाखाने घेतलेत माझ्या बहिणीने, ते असं काय घेतलं नाही आहे तिने. आणि तिचं शिक्षणासाठी तिने घेतल्यात असं काहीतरी केलेलं आहे त्यांनी नमूद तिथे, पण तसं काहीही नाही आहे. तिचं शिक्षण हे तिचं लग्न व्हायच्या आधी झालेलं आहे. आणि ती म्हणजे 4 लाख नाही घेतले, जेवढं माझ्यापर्यंत जेवढी माहिती आहे तिने 40,000 रुपये घेतलेले होते. ह्याच्या व्यतिरिक्त जे काहीतरी खोटे मीडियापर्यंत जाते की 4 लाख रुपये वगैरे घेतले असं काही नाही. आणि माझी बहीण जर खोटी असती तर सोमवारी 30 तारीखला हीच मीटिंग देवगडला झाली होती, तर माझी बहीण स्वतः देवगडला गेली होती मीटिंगला. पण प्रणाली मानेने झोपेच्या गोळ्या खायची नाटकं केलेली आहेत आणि ऍडमिट झालेली आहे. त्याच्यामुळे माझी बहीण मला वाटत नाही की तिची जी फालतूची बदनामी होते ती होऊ नये. इथं प्रणाली माने, आर्य माने आणि मिलिंद मानेला अटक व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा.
फोटो पाठवले असतील, कोणाला तरी वाटत असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी. हे पालकमंत्र्यांचे सहकारी आहेत, पालकमंत्र्यांच्या सहकार्याबद्दल ते त्यांच्याबद्दल ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि दुसरं असं पण असू शकेल की ह्याच असलेल्या कुटुंबांपैकी कोणतरी नातेवाईक ते फोटो पाठवून आम्ही कोणाच्या जवळ आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करत असतील, पण त्यांना मी मेसेज देतो की असल्या कोणालाही आम्ही घाबरत नाही आणि कोणालाही आम्ही भीक घालत नाही. आज जिल्हे जे असले राज्याचे गृहराज्यमंत्र्यांचा पूर्ण कारभार ढिसाळ झालेला आहे. ज्या कॅन्टीन्समध्ये येऊन एखादा आमदार कोणाला तरी मारहाण करतो, सभागृहात गाजतो, अशा प्रकारचं सर्वांनी कायदा सुटलेला आहे. त्यामुळे ह्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही या कुटुंबाच्या पाठीमागे असणार आहोत. सर्वजणांनी कोणत्याही पक्षीय स्वार्थ न घेता या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहून या कुटुंबाला जमल्यास वेळ पडल्यास वकील लागला तो वकील पण आम्ही देण्याचा प्रयत्न करणार. बोललो याबाबत SPना सांगितलं त्यांच्या मोबाईलमध्ये आणि कोणाकोणाचे मेसेज आहेत, व्हॉट्सअप आहेत, कोणाकोणाला अजून चॅटिंग केलं आहे, ते सर्व माहिती घ्या. कारण हा माणूस असा नाही आहे तर संपूर्ण देवगडमधल्या शहरातल्या लोकांना माहिती आहे की बायकोच्या पदराच्या आडून काय काय करतो, बायको नगराध्यक्ष आणि हा पापाचा नवरा काय काय करतो हे सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे देवगडवाल्यांची पण अंतर्गत मानसिकता आहे की ह्याला शिक्षा झाली पाहिजे.
हत्या झाली, त्या आत्महत्येमध्ये दोषींना शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांच्या कुटुंबियांची मागणी होती. खरं तर आत्महत्या झाल्यानंतर 2 दिवस पोलीस त्या ठिकाणी फिरले नाहीत आणि आता पण पोलिसांचा तपास कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली आहे. ते कुठल्या तरी राजकीय पक्षाचे नगराध्यक्ष होते म्हणून पोलीस दबाव करतायत आणि म्हणून आम्ही सर्व शिवसेनेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पदाधिकारी या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत. आणि खरं तर मला एवढं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकीय लोकांना आणि सगळ्या जनतेला आवाहन करायचं आहे की यामध्ये तुम्ही आम्ही राजकारण करण्याच्या तुम्ही राजकारण करू नका. तुम्ही सुद्धा अशा प्रवृत्ती जर आपण आज थांबवले नाहीत तर अशा प्रवृत्ती वारंवार या जिल्ह्यामध्ये वाढतील आणि म्हणून हे खरं तर गरीब कुटुंबीय आहेत, त्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील. आणि पोलिसांचा तपास आजपर्यंत तरी व्यवस्थित नाही, पण पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही यापुढच्या काळामध्ये तपासामध्ये त्रुटी आहे त्यात सुधारू, नाहीतर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. नाही, खरं तर या राज्यामध्ये गृह खात्याची परिस्थिती पूर्णपणे हे झालेली आहे. आज आपण बघितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे प्रकरण घडून सुद्धा इथले जर इथले पालकमंत्री असतील, इथले लोकप्रतिनिधी स्थानिक असतील, हे त्या कुटुंबियांकडे गेले पण नाहीत, परंतु त्या महिलेला वाचवण्यासाठी मात्र पोलीस स्टेशनला, हॉस्पिटलला दबाव ठेवला. असं आम्ही आमच्या राजकीय वाटचालीमध्ये पहिल्यांदाच आम्ही बघितलंय की एखाद्या आरोपीला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्याला पहिल्यांदा हॉस्पिटलला ॲडमिट केलं जातं आणि हॉस्पिटलच्या ॲडमिट करून त्याला हॉस्पिटलमधून अटकपूर्व मिळतो आणि पोलिसांनी स्वतः 2 तासात देवगडपासून सावंतवाडी 2 तासाचा प्रवास घेताना तो आरोपी सुस्थितीत होता, परंतु इथे आल्यावर त्याला त्रास झाला आणि इथनं पोलीस स्टेशनला यायच्या आधीच त्याला पोलिसांनीच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि पोलिसांनीच त्यांना अटकपूर्व जामिनासाठी सहकार्य केलं. त्यामुळे गृह खात्याकडे आज पूर्णपणे गृह खात्याचं आज पूर्णपणे राज्यामध्ये जशी परिस्थिती तशीच जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे. आणि ही पथकं फक्त पोलिसांनी ज्याप्रमाणे विधानसभेत भास्कर जाधव यांनी सांगितलं की पथकं फक्त पर्यटन करण्यासाठी जातात, तशी पथकं पर्यटन करण्यासाठी सावंतवाडीला किंवा देवगडवर जातात हा प्रश्न आहे, परंतु शिवसेना हा विषय शेवटपर्यंत दाबून धरेल.
काम पाहिलं.
कायदा कोणी हातात घेता कामा नये. दुर्दैवाने आता पोलिसांनी बेला सीसीटीव्ही बसवले आहेत, त्या सीसीटीव्ही मधनं बघता येईल की कोणची गाडी घेऊन आले होते, कोण त्यांना मारायला होते. दुर्दैवाने पोलीस अजूनही या कुटुंबियांच्या घरी गेली नाही. दुर्दैवाने आज 8 दिवस झाले तरी पोलिसांनी स्वतःहून त्या तिथे घेतलं पाहिजे. पोलीस म्हणजे कुठल्याही आयुष्यात गांभीर्य पोलिसांचं नाही आहे. नाही, आम्ही आता प्रिया चव्हाणच्या ह्याला न्याय मिळवून देणारच आहोत.
महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.